अखिल महाराष्ट्र सफाई कामगार आणि चतुर्थ श्रेणी कामगार संघटनेतर्फे मुख्य कार्यकारी अधिकारी नेवासा नगरपंचायत यांना निवेदन देण्यात आलं असून यामध्ये तत्कालीन नेवासा ग्रामपंचायत सफाई कर्मचारी आणि पाणी पुरवठा खोदकाम कर्मचारी यांचा समावेश न झालेल्या कर्मचाऱ्यांना राज्यातील विभागीय आयुक्त कार्यालय Nashik या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी सामील करण्याबाबत हे निवेदन देण्यात आलं आहे. आयुक्त कार्यालयामध्ये जर यांचा समावेश न झाला तर त्यामध्ये धरणे आंदोलन करण्यात येईल असा यामध्ये इशारा देण्यात आला आहे. उर्वरित तत्कालीन नेवासा नगरपंचायत सफाई कर्मचारी, पाणी पुरवठा यांचे समावेशन होण्याबाबत आणि सफाई कर्मचाऱ्यांचे वारसा कामावर घेण्याबाबत हा अर्ज दाखल करण्यात आला आहे. जर हा अर्जावर विचार करण्यात आला नाही तर याचं रूपांतर धरणे आंदोलनामध्ये होईल आणि नगरपंचायतीमध्ये कर्मचाऱ्यांचे अजून पण शासनानं नगरपंचायतीमध्ये समावेशन केलं नाही, त्यामुळे कुटुंबावर शैक्षणिक आणि आर्थिक उपासमारीची वेळ येत असून त्यांच्या वारसा हक्क मिळत नाहीये, त्याबाबत शासनानं त्याची दखल घ्यावी ही विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यामध्ये जर शासनानं दखल घेतली नाही तर धरणं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही या निवेदनामार्फत देण्यात आला आहे.
नेवासा नगरपंचायत तालुका सनी चव्हाण सनी चव्हाण आज आम्ही Nashik Nashik आयुक्त कार्यालय ठिकाणी सफाई कर्मचारी यांच्या मागण्यासंदर्भात जे रोजगारीमध्ये आहेत त्यांना कायमस्वरूपी करण्यात म्हणजे सरसकट संरक्षण करण्यात यावे असे वारंवार आम्ही संघटनामार्फत संघटनामार्फत आम्ही निवेदन दिले, परंतु शासन सरकार आमच्याकडे दखल घेत नाही. त्याकरता आज एक नऊ नऊ सात नऊ सात दोन हजार चोवीस रोजी Nashik आयुक्त कार्यालय ठिकाणी एक दिवशी उपोषण करण्यात करण्यात येत आहे. तरी शासन आणि सरकारने सफाई कर्मचाऱ्यांचे सरसकट संरक्षण करावे अशी आमची मागणी आहे. त्या संघटनामध्ये सर्व संघटना एकत्र येऊन आम्ही आज Nashik शहरामध्ये जमा झालो आहे. तरी आमची शासनाने दखल घ्यावी.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र पारो, Nashik.